आपण बाजारी जायचं म्हणतोय खरं, पण या आळवळी रस्त्याची कोणाला माहिती आहे का ग? अगं तुला माहिती आहे का ग?
अगं नंदाचा हरी तो गिरधारी, यमुना तेरी कोडा गरी, येता जाता आमची करीतो मस्करी.
बरं, म्हणजे तुला पण माहिती नाही. अगं तुला तरी माहिती आहे का ग? तुला? बरं, हे तुला तरी माहिती आहे का ग? अगं कोणालाच माहिती नाही. अगं तुला तरी माहिती आहे का ग?
अगं मला माहिती म्हणजे तुम्हाला माहिती नाही बाय. सकाळी आलात ना तेव्हा तू वाटा माहिती म्हणून पुढे आलात ना, आणि आता मला विचारताय.
अगं आम्हाला अर्ध्याच रस्त्याची माहिती होती म्हणून तुला विचारलं.
हा, मी काय म्हणते, पुऱ्या रस्त्याची माहिती करून घे आणि मगच मथुरेच्या बाजारी जा.
अगं होय बाय होय, एवढी तंतनाला काय झालंय काय तुला?
अगं एवढी तणतणायला झालंय म्हणजे काय, गरमीचे दिवस गरमी किती होते.
आता काय तुला एकटीलाच गरमी होते?
अगं पण मी काय म्हणते, तुला नाही माहिती, तिला नाही माहिती, हिला नाही माहिती, मग आता करायचं तरी काय ग?
अगं माझ्या लक्षात आलं, अगं ती वरच्या आळीची म्हातारी आहे ना, तिला हाक मारून घे बाबू.
आग लागली तिच्या तोंडाला, मिली ती खेळती.
आता हिच्या तोंडाला आग लागली तर तिच्या तोंडाला आग नाही लागणार?
अगं आता बोलतेस ते आल्या बघ कशी कोंबडीसारखी पिसा झाडील ती.
अगं कोंबडीसारखी पिसे झाडायला लागले, तिला कापून काढू बघ.
हा, अशी तशी साधी सुधी मावशी नाही, अख्ख्या गावाला पुरून उरल एवढी मावशी ती.
अगं हाक तरी मारून घे.
असं म्हणते.
बघ हाक मारून दिला.
राधे, आधी तू एकदा आवाज देऊन बघ, तुझ्या आवाजाने येते का ते बघ, नाहीतर मग मी आवाज देते.
बरं ठीक आहे. मावशी, अगं ए मावशी.
अगं ए, तुझ्या आवाजाने ती आवाज देणारच नाही, आता मी बघ कशी आवाज देते.
बरं तूच दे आवाज.
मावशी, अगं ए म्हशी.
काय म्हणालीस? म्हशी? अशी बोलल्यावर येईल ती नक्की?
आता बघ कशी येईल उड्या मारीत ती.
बघ.
मावशी, अगं ए म्हशी.
अगं ए भवानी, कोणाला म्हशी म्हणतेस?
बघितली, मला भवानी म्हणायला लागली.
अगं तिला तू म्हस म्हणाली तर तुला ती भवानी म्हणणार नाही तर काय?
अगं आता मावशी म्हणून एवढा चांगल्या आवाज आवाज दिला तर बाई माणूस आवाज देत की नाही? म्हशी म्हटल्यावर लगेच ओरडली एखाद्या गोट्यातल्या म्हशीसारखी.
अगं तिच्या कानाचा प्रॉब्लेम असेल.
कानाचा प्रॉब्लेम बिब्लेम काय नाही, तशीच आहे ती, सदान कदा भांडत असते.
बरं बघ परत एकदा आवाज देऊन.
अगं येते थांब मावशी.
अगं थांबा, मेलन पुढून लावला ना तर मागून लावतोय.
अगं बाया, आता हे काय नवीन तिचं?
आता आल्यावरच विचारूया.
बरं ठीक आहे. अगं बाई तू कशी असशील तशी ये.
आले आले.
ये लवकर.
राधे तुझी ही वाणी माझ्या पडता कानी, राधे तुझी ही वाणी माझ्या पडता कानी, माझी झाली गडबड. अग राधाबाई करीते मी घाई, अग राधाबाई करीते घाई, येते मी बरोबर. अग राधाबाई करीते गाई येते मी बरोबर. राधे तुझी वाणी पडत काणी झाली गडबड. राधे तुझी वाणी पडत काणी झाली गडबड.
अग राधाबाई करीते मी घाई, अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर.
राधे तुझी ही वाणी पडत काणी झाली गडबड. राधे तुझी ही वाणी पडत काणी झाली गडबड. अग राधाबाई करीते मी गाई, अग राधाबाई करीते गाई येते मी बरोबर. अग राधाबाई करीते गाई येते मी बरोबर. राधे तुझी ही वाणी पडत
काणी झाली गडबड. राधे तुझी वाणी पडत काणी झाली गडबड. अग राधाबाई करीते मी घाई, अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर.
काय सांगू राधे माझ्या संसाराची कहाणी, काय सांगू राधे माझ्या संसाराची कहाणी.
काय सांगे राधे माझ्या संसाराची कहाणी, काय सांगे राधे माझ्या संसाराची कहाणी.
दिवसा रात्री बाई दूध मागत बसतोय धनी, दिवसा रात्री बाई दूध मागत बसतोय धनी.
दिवसा रात्री बाई दूध मागत बसतोय धनी, दिवसा रात्री बाई दूध मागत बसतोय धनी.
याची भूक ही जाईना मज सहन होईना, याची भूक ही जाईना सहन होईना, याची तुली पाची धडपड. अग राधाबाई करीते मी घाई, अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. राधे तुझी ही वाणी पडत काणी झाले गडबड. राधे तुझी ही वाणी पडत काणी झाले गडबड. अग राधाबाई करीते मी घाई, अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर.
राधे
चल बरोबर चल.
जमले ग बाय बाय बाय, जमले जमले.
अगं मावशी, एवढा दमायला झालं तरी काय ग?
अगं मेलीस, तू हाक मारलास, धावत धावत आली ना ग.
अगं ए बाई, तिने तुला आवाज दिला तेव्हा तू काय म्हणालीस ग?
अगं काय म्हणाले?
अगं मेला आता पुढून लाव पुढून लावला, आता मागून लावतोय म्हणजे काय ग?
अगं ते का नाही, मी किस करत होते.
आता या वयात आणि किस?
त्याला काय वय लागतं होय, ते कधी पण करू शकते.
अगं मेळीचं कसं आहे माहितीये काय, सुंब जळला तरी पीळ काय जाईना, म्हातारपण आलं तरी चावटपणा जाईना.
बरोबर.
अगं आमचे हे लय मुली ग, एवढा मोठा लांब लाल लाल काढला ना ग बाहेर.
बघ बघ कशी बोलते.
आणि बसली मग मी किस करत. अगं किस करता करता माझं भस्कन आलं ना ग.
अगं ए बाई,
अगं रक्त रक्त,
अगं हे कधी सांगणार?
अगं माझं कापलं ना.
काय ग?
अगं बोट.
मग असं बोल ना, लोकांचा गैरसमज होतो.
मग ते बसले मला लावत.
आता काय लावला नी?
अगं चुना चुना, बोट कापल्यावर चुना नको लावायला काय?
होय होय.
आता त्यांनी चुना लावला, आता तू आम्हाला चुना लाव.
अगं पुढे काय लय मजा आली ग.
का ग?
अगं नक्की झालं तरी काय?
अगं ते काय म्हणतात माहितीये?
काय?
अगं ते म्हणतात आता माझा हलवा, माझा हलवा.
ए बाई, तूच बघ आता हिचं काय चाललंय.
ए मावशी, पण मी काय म्हणते, ह्या म्हातारपणात तुझ्या नवऱ्याला कुठली काही घाणेरडी सवय?
अगं हलवा म्हणजे काय माहिती, जेव्हा तू हाक मारलीस ना तेव्हा मी गाजराचा किस करत होते.
हा, कसला की?
गाजराचा.
हो बाई,
मग तू कशाला?
हा, तेव्हा ते म्हणाले आता माझा हलवा म्हणून हलवा.
असं वय असू दे,
मग तुला काय भलतच वाटलं वाटतं?
तसं नाही ग.
तो बघ एक तुझा चाहता आलाय. ये बाबा लवकर.
तो तुझ्या बाजूने येतोय, तो तुलाच बघून येतोय वाटतं.
तो मला सांगतोय वाट दे म्हणून.
नाही नाही नाही, तुझ्या बाजूनेच येतोय तो. अगं काय झालं? हा
ही साडी ग कुठून आणली? छान आहे ग.
अगं त्या कालच्या बाजारातून चोरून आणलं तिनं.
कुठच्या बाजारातून?
अगं पटली आली मेली तुझ्यावर.
अगं ए, तुला लागणार नाही पण त्या मशीनला पॉकी आहे.
ते येऊ दे. अगं काय झालं माहितीये, मी बाजाराला यायला निघाली, वाटेत मला आयता भेटला.
हा, कोण?
आयता, तुला आयता नाही माहिती?
नाही ग.
अगं तुला तरी माहितीये आयता कोण आहे तो?
मला कसं माहिती असणार तुझा आईचा?
अगं तो सत्यवान पाटील माहितीये?
आता हा कोण सत्यवान पाटील?
अगं सत्यवान पाटील आहे ना, त्याच्या पहिल्या बायकोचं नाव काय?
काय
ती शिंद्यांची काशी.
काय हो सत्यवान पाटील,
अगं ती
त्यांची पहिलीच बायको इथं असेल तर त्यांना वानेन मारेन.
अगं त्यांच्या पहिल्या बायकोचं नाव काय? ती शिंद्यांची काशी.
त्यांचं लग्न तरी झालंय का आधी? नाही ना, पवार आहे अजून.
अगं कुवार असून दहा दहा पोरी फिरवतात, तुला काय माहिती आहे? आणि तू काय
हिचा मला
अगं ए बाई, त्यांना तोंड दाखवायला जागा ठेव.
तू काय साधी आहेस काय? अहो ही पण साधी नाही, छप्पन पोरं फिरवून झाले.
हिचं कसं आहे माहितीये काय, चेहरा आहे साधा मळा आणि अख्ख्या गावात सतराशे सोळा.
लपडी
अगं अशीच आहे. आणि तू तरी काय, मी नाही त्यातली आणि कडीला वाचली.
होय. माझ्यावर तुम्ही येऊच नका, माझ्यासारखी सरळ बाई तुम्हाला कुठे भेटणारच नाही आता.
होय होय होय. बघा बघा इथं काय इथं सरळ रूप म्हणते, माझा आहे सरळ रूप.
काय मंगळ चांगलं आहे बाया.
आणि मागून बघा पुढून.
मावशी काय सांगतो मागून बघा पुढून बघा.
अगं म्हणजे
मावशी तुला सांगते आणि तुम्हाला पण सांगते, दिसत असले जरी बारीक ना तरी आहे अजून ताट. माझ्या नादाला लागलात ना तर लावील चांगलीच वाटा.
आयता सत्यवान पाटील आहेत ना, त्यांच्या पहिल्या बायकोचं नाव काय? ती शिंद्यांची काशी. ती पाचव्या बाळंतपणात मेली, म्हणून त्यांनी दुसरं लग्न केलं. आता ही दुसरी बायको कोण? अगं ती मोऱ्यांची ठामा. अगं ती ना विधवा होती, तिला पहिल्या नवऱ्यापासून एक पोर होतं.
हा मग त्याचं काय?
मग लग्न झाल्यावरती ते पोर बरोबर घेऊन नाही आली. मग त्या सत्यवान पाटीलला ते पोर आयतं नाही मिळालं, म्हणून त्याचं नाव आयता.
होय असं काय?
बरं आहे ना, त्यांना न मेहनत करतात तेवढी संपत्ती भेटले.
मग तू पण असा दुसरा नवरा कर, तुला पण दोन दोन पोरं मिळतील आयती.
नको गो बाई मला.
अगं तो आयता आहे ना, तो माझ्या वर असतो.
काय म्हणाली
अगं आयता माझ्या वर असतो.
म्हणजे ग?
नक्की कुठल्या बाजूने असतो?
अगं म्हणजे असं माझं घर आणि वरच्या साईडला आयत्याचं घर.
असं होय, असू दे असू दे. मावशी मी काय म्हणते, घरातली सगळी कामं बिमं आटपून आलीस ना ग?
अगं अगं आट आटपली ऐक, पुढे पुढे तिथून निघाली, तिथे तो नितीन परबते भेटला.
हा तो काय तो घरात आता
अगं फटकी आली गुलाबावर, काय केलं माझी वाटच सोड ना.
का ग?
अगं तो म्हणत होता मावशी माझं घे माझं घे.
आता ग आल्या का? आता त्याचं आणि काय घ्यायचं?
अगं तेच मी म्हटलं फटकी आली गुलाबावर, तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही?
काय ग? अगं तुझ्या जिभेला हाड असेल तर आमच्या जिभेला हाड होईल ना.
अगं तू असा म्हणाला माझं घे म्हणून.
काय म्हणाला नक्की?
अगं म्हणजे नाव.
बरं घे मग.
मग मी म्हटलं मी काय म्हातारी बाई, मला काय एवढं नवीन नवीन नाव काय येणार नाही, मी आपलं जुन्यातलं एक नाव घेते.
मग त्यातलं घे बघू आता बघू.
मग ऐक तर, कणकण कुदली मळमळ माती, मळ्या मातीच्या उभारल्या भीती, आकाबाईंच्या पाठी सासूबाईंच्या पोटी जन्मले राव, राव नाही म्हटलं नाव नाही घेतलं, बत्तीस पानं बत्तीस सुपाऱ्या, बत्तीस पाना लावला चुना, तोंडात विळा बोलू कशी, पायात पंजन चालू कशी, गळ्यात कंठी वाकू कशी, हर हराचे घर घराचे दूध गाईचे फुल जाईचे, आणि नाव घेते नितीन परबते यांचे.
ए बाई, एवढं मोठं नाव घेतलं तर नितीन पर्वते झोपला असेल,
आता तुझं ना तेवढा हात भरला.
नाहीतर काय. नितीन पर्वते तुमच्यासाठी खास.
अगं काय हा मग असं स्पष्ट बोल.
मी नितीन पर्वत्यांना काहीतरी सांगते ऐक. नितीन पर्वते ऐका, परातीत परात तांब्या पितेची परात, परातीत परात तांब्या पितेची परात, आणि हिला घेऊन जाल घरात तर तुमची आईच काढेल वरात.
अरे मला घरात नाही घेऊन जायचा प्रश्नच नाही, ही अजून आहे कुवारी, हिलाच घेऊन जा घरात आणि हिचीच काशी वरात काढा.
नितीन पर्वते लागलाय तुझ्या पाठी, मग माझा काय संबंध आला इथे?
हे बाई, आपल्याला बाजारात जायचा उशीर होतोय. तुझा कोण अजून राहिलाय का इथे?
नाही नाही, चला तर आपण बाजाराला जाऊया. अगं हो हो, थांबा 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 थांबा, बाजाराला जायचं खरं, पण घेतलं काय नेसलं काय हे तर सांगितलंच नाही.
काय ग आता काय झालं? हो की ग मावशी, आता हे पण सांगायलाच हवं का ग तुला?
अगं सांगितलं पाहिजे, नाहीतर मालाची विक्री होणार कशी?
हा ते पण बरोबर आहे ग मावशी. मावशी मी सांगते हा, विक्रीला घेतलंय तूप, विक्रीला घेतलंय तूप आणि तुपाचा काळा की नाही माझं लेकरू.
त्या ताराने बघा विक्रीला घेतलंय तूप आणि बघायचं कसं आहे, मागून पुढून कसं आहे दिसते.
जळलं तुझं ते मागून पुढून वरच अजून अटकलेस वाटतं.
अगं तू काय घेतलं?
अगं मी घेतलंय दही.
काय घेतलं?
दही काय नाही चुकणार, पुढे चल.
चल हो बाजूला. तुम्ही आपापल्या परीने माल घेतलाय ना सगळ्यांनी. तू काय घेतलं ग?
हे अगं ए राधे,
अगं काय घेतलं बाजाराला जायला?
मावशी आहे का? नेसली मी साडी पद्धतीचा वेगळा, नेसली मी साडी पद्धतीचा वेगळा. माझ्या मागे घेतलंय तू मावशी, कसं आहे माझं रूप?
अगं रूप तुझं छान आहे, पण साडी कुठं घातली घातले? सरारा तर घालून आली. चल हो बाजूला. अगं आपापल्या परीने माल घेतलाय ना, चला जाऊया बाजाराला.
हॅलो, हे पहा, दत्ताराम सखाराम दसम, दत्ताराम सखाराम दसम यांच्याकडून खास करून मावशी नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले. दत्ताराम सखाराम दसम, कोंडे देवळी देवळाची वाडी. मावशी दत्ताराम दसम.
काचेच्या बशीत बदामी हलवा. अहो दत्तारामराव ऐकताय ना, कुठे आहेत? काचेच्या बशीत बदामी हलवा. अहो दत्तारामराव, आधी पहिल्या बायकोला घालवा, नंतर मला बोलवा.
हो दत्तारामराव, काय पण तुम्हाला ही गाई आणि या बाईचं वय आहे का आता? तुमच्यासाठी खास काठीत काठी वेताची काठी, काठीत काठी वेताची काठी, मावशीची भरली साठी, तरी पण हे दत्ताराम राव लागलेत मावशीच्याच पाठी.
बघा बघा किती जळते माझ्यावरती, कारण हिच्याकडे कोण बघत पण नाही ना, म्हणून ती माझ्यावर जळते सारखी सारखी.
हा, हा, हा. हिच्यावर डाळलं जसं काही हिला सोनच लागलंय.
आणि चांदी लागली की काय?
नाही तर काय,
अगं मावशी, पण मी काय ग म्हणते, हार ग कधी गेलेला
अगं तुला नाही माहित?
अगं तो पण चोरून आणलेला आहे.
नाही.
अगं ते दत्तारामराव आहेत ना, त्यांनीच मला दिला हार.
हा छान आहे ग, त्यांची आणि माझी ओळख करून दे ना ग.
हा ए चल हो बाजूला.
हा
असं काय ग मावशी करते, मी तुझी लाडकी ना ग चंद्रा.
हा
दत्तारामराव, आजच तुम्हाला मौका आहे, एकावर एक फ्री आहे. अरे मावशी, आपल्याला बाजारात जायला उशीर होतोय, निघूया आपण.
हा चला जाऊया बाजाराला.
अगं मावशी, आता कसं ग बघायचं मला,
अगं ए बाई, तिचं हाय अजून.
कुणी ग बघायचं.
अगं ए बाई, काय झालं काय तुला?
अगं ती मावशी बसली का ग?
अगं काय झालं काय तुला?
अगं पण मी काय म्हणते, तू बसलीस का खाली?
अगं मी दमले म्हणून बसले.
असं वय, मला वाटलं काका गेला.
अगं फटक्या तुझ्यावर, तू काकावर का टपकलेस?
अगं तसं नाही ग, आता पिकलेलं पान कधी गळून पडेल सांगता येत नाही. आता पुढची जबाबदारी तुझी कोणी घ्यायची, कोणतरी बघायला नको म्हणून आपली तुझी काळजी मला म्हणून.
अगं कोणाला म्हणतेस पिकलेलं पान? अजून छप्पन गावं फिरवण.
मावशी
होय होय, मी गेले तीन वर्ष तुझ्या बरोबर आहे, किती गावं फिरवते ते मला चांगलंच माहिती आहे.
असू दे असू दे मावशी, पण मी काय म्हणते मावशी, आम्हा पोरींना विचारलंस ना ग मथुरीच्या बाजारात चालले तर काय काय घेतलं म्हणून, पण तू काय ग घेतलंस?
अगं मी घेतलेलं काय सांगायलाच पाहिजे?
आता आम्हाला विचारलं तुझ्या मालाची विक्री नको व्हायला, तू पण सांग.
माईक बाजाराला विकण्यासाठी मी घेतली ताडी, बाजाराला विकण्यासाठी मी घेतली ताडी आणि नेसली ना नऊवारी साडी.
मावशी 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 जरा बाई तिकडे ये, नीट बांधलेस ना?
हो हो.
अगं नाडी नाही तर सुटल तुझी साडी.
अगं कशी सुटेल
नाही तुझी काळजी म्हणून विचार झालं ना, चल आता लवकर.
काय? अगं साडी का घेतली तर तुला माहिती आहे का?
का ग?
अगं मुद्दाम मी साडी घेतली. अगं तुम्ही साऱ्या चिकण्या चिकण्या पोरी, या सगळ्या पोरांच्या नजरा तुमच्यावर, आणि मी म्हातारीकडे कोण बघणार, म्हणून मुद्दामच मी साडी घेतले.
हो की ग, हो
निदान हे बेवडे तरी माझ्याकडे बघते.
अरे ए बाई, हल्लीच्या काही सगळे म्हाताऱ्यांवरच लाईन मारतात बघ. आई एवढं सोनं नाणं घालून आले तर आता तिथे दोन पर्वाचे झाले, दत्ताराम राव झाले, आणि पहिले कोण झाले?
एवढे सगळे मागे लागले, तरण्या पोरींना कोण बघत नाहीत, आता म्हातारेच पटवतात.
अगं तरण्या पोरींचं आहेत ना, लग्न अगोदर छप्पन नवरे फिरवतात.
होय होय होय.
हा
असू दे असू दे, बघितलं आपल्याला कशी कमी लेखते.
बघा यांचा काय काय नखरा आहे तो.
चल चल, नाही तिच्या तोंडाला काय लागलं तर फायदा नाही.
ए मावशी, आपण बाजारात जातोय खरं, पण एवढा हा आडवळणी रस्ता एवढा चढताना आपल्याला दमछाक होणार. त्याच्यासाठी एक तू छानसं गाणं म्हण पाहू.
अगं मेलं माझं म्हातारीचं काय, तूच म्हण एक त्यांचं गाणं
अगं नाही, तू म्हण गाणं.
मग ऐक तर. अग शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना,
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना,
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
बुगडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना, बुगडू नको आणली म्हणून रुसू नको मैना, बुगडी नको आणली म्हणून रुसू नको मैना.
फुगडी नाही आणले म्हणून रुसू नको मैना,
अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
मावशी लय कुठलं गाणं म्हणाली, आता मी गाणं म्हणते, तुम्हाला मागून धर.
अगं म्हणजे मागून धर म्हणजे
अगं मी पुढं म्हणते, तू मागून धर.
असं स्पष्ट बोल, मागून धर म्हणजे काय म्हणते?
हा पण मी काय बोलते, तुला असं का होतंय? फसफस फस.
अगं तू बोलतेस तशी.
तिला गरमी जास्त झाली
असू दे असू दे. मावशी तू आणि मी दोघींनी मागून धर.
आणि त्याच्यात परत
अगं बाई तू तिला काय ते मागून धर. मी
ताडी माडाच्या ताडी माडाच्या हिरव्या पाती, ताडी माडाच्या ताडी माडाच्या हिरव्या पाती.
ताडी माडाच्या ताडी माडाच्या हिरव्या पाती, ताडी माडाच्या ताडी माडाच्या हिरव्या पाती.
आमची मावशी आमची मावशी पत्रावल्यासाठी, आमची मावशी आमची मावशी
पत्रावल्यासाठी.
पत्रावल्यासाठी.
अगं दहा घरं फिरून पत्रावल्या ताटूनच आले आणि मावशीला म्हणते पत्रवल्यासाठी.
मावशी तुला बिर्याणी भेटली का ग?
हॅलो, हे पहा, युवराज राणे युवराज राणे यांच्याकडून जे आता ते गाणं झालं शालू देगा झोका, याच्यासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक त्यांचं वर्ण आहे. हे गाणं वन्समोर झालं.
अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका गो मैना,
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना,
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
बुगडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना, बुगडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना.
बुगडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना, बुगडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना.
अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
हे बुगडी तुला आणतो बोल गो मैना, बुगडी तुला आणतो बोल गो मैना.
बुगडी तुला आणतो बोल गो मैना, बुगडी तुला आणतो बोल गो मैना.
हे शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना. अरे बाई, तुमच्या दोघींची पण गाणी राहू दे, मी एक गाणं म्हणते, आपण निघूया बाजाराला.
हॅलो झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना,
हे शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
हे मुंबईतून आयलो का ग बोलेस ना, मुंबईतून आयलो का ग बोलेस ना.
मुंबईतून आलो काग बोलेस ना, मुंबईतून आलो काग बोलेस ना.
बुगडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना, बुगडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना.
उघडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना, उघडी नाही आणली म्हणून रुसू नको मैना.
अगं बुगडी देतो बोल गो मैना, बुगडी देतो बोल गो मैना.
बुगडी देतो बोल गो मैना, बुगडी देतो बोल गो मैना.
अरे शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग, अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग. वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग, अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग. वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग, अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग.
ए ए राधे कसं
ढगांच्या ओंजळीने अमृत प्याली, हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली,
हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली, हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली.
ढगांच्या ओंजळीने अमृत प्याली, हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली,
ए हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली, हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली.
सूर्य किरणादारी पडली रांगोळी ग, सूर्य किरणादारी पडली रांगोळी ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग.
वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग, अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग, साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग. ए राधे क्या बात.
पहाटेच्या धुक्यात हरवल्या वाटा, चौकडे पसरल्या गारव्याच्या लाटा,
चौकडे पसरल्या गारव्याच्या लाटा, चौकडे पसरल्या गारव्याच्या लाटा,
पहाटेच्या धुक्यात हरवल्या वाटा, चौकडे पसरल्या गारव्याच्या लाटा,
चौकडे
दही दूध लोण्याचा भर घागरी ग, दही दूध लोण्याचा भर घागरी ग, साज शृंगार करून जाऊ बाजारी ग, साज शृंगार करून जाऊ बाजारी ग.
वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग, अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग, साज शृंगार करून जाऊ बाजारी ग, साज शृंगार करून जाऊ बाजारी ग, साज शृंगार करून जाऊ बाजारी ग.